मी सुप्रिया पवार, Supriya's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता रांगोळी काढायचं टेन्शन नाही. आता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे रेडी रांगोळी. इथे मी A4 साईजचं शीट रेडी करून ठेवलेलं आहे ऑरेंज कलरच्या रांगोळीचं. तर हे कितीला विकायचं ते मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे मी विकणार आहे 150 रुपयाला. पॅकिंगसुद्धा तुम्ही बघू शकता, पॅकिंगसुद्धा मी करून ठेवलेलं आहे. ऑर्डर आलं की आपण लगेच देऊन टाकायचं कस्टमरला. तर इथे मी बॉर्डर डिझाईन करून ठेवलेली आहे, किती छान आणि सुंदर झालेली आहे तुम्ही पाहू शकता. तर ही मी एक 50 रुपये म्हणजे दोन 100 रुपयाला, म्हणजे एक जोडी 100 रुपयाला अशी करून विकणार आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार तुमचे रेट ठरवू शकता. मला 100 रुपीज योग्य वाटले म्हणून मी 100 रुपीज ठेवलेले आहे त्याची किंमत. आणि इथे मी परत एक दिवाळी येत आहे तर मी एक छानवाला फ्लावर पण बनवलेला आहे. तर त्या फ्लावरची किंमत होती 100 रुपये. आणि इथे मी दिवाळीसाठी खास एक लेडीज बनवलेले आहे. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे ती पण. ती 300 रुपयाला विकणार आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही यस टाईप करा. इथे मी पैठणी साडीचा पदर पण रेडी केला आहे रेडी रांगोळीनुसार. हा फर्स्ट लेअर कंप्लीट झालेला आहे, सेकंड लेअर करायचा आहे. तर इथे आता मी दिवाळी येत आहे म्हणून इथे दिवे पण बनवलेले आहेत 4. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत. आता इथे मी एक दिवा 30 रुपयाला विकणार आहे. 4-4 किंवा 6-6चे सेट किंवा 12चे सेट असे विकणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे एक फ्लावर पण रेडी केलेला आहे. त्याची किंमत मी 100 रुपये ठेवलेली आहे. तुम्हाला सर्वात जास्त कोणती रांगोळी आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डरही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल किंवा चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद. Thank you. Bye bye.